operation sindoor गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेली ही मोहीम भारतीय लष्कराच्या शौर्याचा आणि निर्धाराचा एक नवा अध्याय आहे. या ऑपरेशनमध्ये भारतीय लष्कराने पाच कुख्यात आणि अत्यंत घातक दहशतवाद्यांना ठार करून दहशतवादाविरुद्धच्या लढाईत एक मोठा विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे हे दहशतवादी केवळ भारताच्याच नव्हे तर अमेरिकेसारख्या महासत्तेच्या रडारवरही होते. असे म्हटले जात आहे की अमेरिकेला जे जमलं नाही ते भारताने करून दाखवलं. हे दहशतवादी कोण आहेत आणि त्यांची कृत्ये काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सात मे दोन हजार पंचवीसला पाकिस्तानच्या भूमीवर भारतीय लष्कराने अत्यंत चोख आणि नियोजित कारवाई करत लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद या दोन कुख्यात दहशतवादी संघटनांच्या पाच प्रमुख दहशतवाद्यांना ठार केले. ऑपरेशन सिंदूरमधील हे आत्तापर्यंतचे सर्वात मोठे यश मानले जाते. या कारवाईने भारताने दहशतवादाविरुद्ध आपली अटळ आणि निर्भय भूमिका पुन्हा एकदा जगासमोर मांडली आहे. या ऑपरेशनच्या यशामुळे भारताच्या गुप्तचर यंत्रणा, लष्कराचे सामर्थ्य आणि त्यांची अचूक रणनीती यांचे कौतुक जगभरात होत आहे. या पाच दहशतवाद्यांनी भारतात अनेक दहशतवादी हल्ले घडवले होते आणि त्यांचा खात्मा हा भारताच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. या ऑपरेशनने दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या शक्तींना एक स्पष्ट संदेश दिलाय, भारत आपल्या देशाच्या सुरक्षेशी तडजोड करणार नाही. या ऑपरेशनमध्ये ठार झालेले हे पाच दहशतवादी भारत आणि जम्मू काश्मीरमधील अनेक दहशतवादी कारवायांचे मास्टरमाइंड होते. यातील पहिला दहशतवादी मुदस्सर खादियान खास उर्फ अबू जुंदाल हा लष्कर ए तैयबाचा प्रमुख दहशतवादी होता आणि मुरिदके येथील मरकज तोयबाचा प्रभारी होता. त्याने अनेक दहशतवादी हल्ल्यांचे नियोजन केले होते. विशेष म्हणजे त्याच्या अंत्यसंस्कारात पाकिस्तानी लष्कराने गार्ड ऑफ ऑनर दिले होते, ज्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. यावेळी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुख मरियम नवाज यांनी पुष्पहार अर्पण केला होता. जमात उद दावाचा जागतिक दहशतवादी हाफिज अब्दुल रौफ याच्या अंत्ययात्रेचे नेतृत्व एका सरकारी शाळेत झाले, जिथे पाकिस्तानी लष्कराचे लेफ्टनंट जनरल आणि पंजाब पोलिसांचे आय जी उपस्थित होते. यावरून पाकिस्तानच्या दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या भूमिकेचा आणखी एक पुरावा समोर आलाय. दुसरा दहशतवादी होता हाफिज मोहम्मद जमील. जैश ए मोहम्मदचा हा दहशतवादी मौलाना मसूद अझहरचा मोठा मेहुणा होता. तो बहावलपूरमधील मरकज सुभान अल्लाचा प्रभारी होता. तरुणांना कट्टरपंथी बनवणे, त्यांना दहशतवादी कारवायांसाठी तयार करणे आणि जैश ए मोहम्मदसाठी निधी गोळा करणे यात तो माहीर होता. त्याच्या कारवायांमुळे अनेक तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले होते. तिसरा दहशतवादी मोहम्मद युसुफ अझहर उर्फ उस्तादजी उर्फ मोहम्मद सलीम उर्फ घोसी साहब हा जैश ए मोहम्मदचा आणखी एक प्रमुख दहशतवादी होता आणि मसूद अझहरचा मेहुणा होता. त्याने जैश ए मोहम्मदसाठी शस्त्रास्त्रांचे प्रशिक्षण घेतले होते आणि जम्मू काश्मीरमधील अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा थेट सहभाग होता.
विशेष म्हणजे I C eight hundred and fourteen विमान अपहरण प्रकरणात तो मोस्ट वॉन्टेड दहशतवादी होता. त्याच्या कारवायांमुळे भारताच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला होता. चौथा दहशतवादी आहे खालिद उर्फ अबू आक्षा. लष्कर ए तय्यबशी संबंधित हा दहशतवादी जम्मू काश्मीरमधील अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभागी होता. त्याने अनेक निरपराध नागरिकांच्या हत्यांचे नियोजन केले होते आणि त्याच्या कारवायांमुळे जम्मू काश्मीरमध्ये अशांतता निर्माण झाली होती. पाचवा दहशतवादी मोहम्मद हसन खान. जैश ए मोहम्मदचा हा दहशतवादी पाकव्याप्त काश्मीरमधील ऑपरेशनल कमांडर मुफ्ती असगर खान काश्मीरी यांचा मुलगा होता. जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यांचे समन्वय साधण्यात त्याने महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्याच्या नियोजनामुळे अनेक हल्ल्यांमुळे भारतात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता. ऑपरेशन सिंदूरमधील या यशाने भारताने दहशतवादाविरुद्धच्या लढाईत एक नवा इतिहास रचलाय. ज्या दहशतवाद्यांना पकडणे किंवा ठार करणे अमेरिकेसारख्या महासत्तेला शक्य झाले नाही, ते भारताने करून दाखवले. या ऑपरेशनमुळे भारतीय लष्कराच्या शौर्याची आणि गुप्तचर यंत्रणांच्या कार्यक्षमतेची जगभरात प्रशंसा होत आहे. भारतीय लष्कराचे हे यश प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची बाब आहे आणि यामुळे भारताची जागतिक पातळीवरील प्रतिष्ठा आणखी उंचावली आहे. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.